अवनी हॉटेल चा शुभारंभ प्रसिद्ध अभिनेत्री शबानाजी आझमी यांच्या हस्ते रविवारी दिनांक एकवीसला आपण करतोय. त्याचं वैशिष्ट्य असं आहे की हे स्त्रियांनी सुरू केलेलं हॉटेल आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी सर्व मॅनेजमेंट स्त्रियांचं आहे, स्वयंपाक करणाऱ्या स्त्रिया आहेत आणि अवनी संस्थेमध्ये न शिकून ज्या मुली अठरा वर्षाच्या पुढं त्यांची वय झालेली आहे पण त्यांना कुणाचा आधार नाही आहे, ज्या अनाथ आहेत, एक पालक आहेत आणि घरी जाण्याची त्यांची परिस्थिती नाही आहे, तर अशा मुलींच्या पुढच्या संगोपनासाठी, सक्षमीकरणासाठी आपण हे हॉटेल सुरू केलेलं आहे. त्यानंतर अवनी संस्थेकडे खूप निराधार स्त्रिया येतात की ज्या परित्यक्ता आहेत, विधवा आहेत, उपेक्षित आहेत. तर त्या स्त्रियांना सग सगळ्यात चांगलं काय येतं तर जेवण तयार करता येतं. तर त्यापासून आपण सुरुवात करतोय आणि त्या ह्या हॉटेलमुळं एक पाच अठरा वर्षाच्या पुढील मुलींना रोजगार मिळालेला आहे. त्यानंतर चार विधवा स्त्रिया ज्यांना उपेक्षित जीवन जगावं लागत होतं की त्या स्त्रिया त्यांच्या हाताला काम मिळालेलं आहे, त्याच्यामुळे त्यांच्या कुटुंबाला याचा फायदा होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, येणाऱ्या सर्व कस्टमर्सला अतिशय सकस आहार, पौष्टिक जेवण, डाएटप्रमाणे त्यांचं जेवण त्यांना मिळणार आहे. लहान मुलांसाठी आपण किड्स कॉर्नरची एक विशेष सुविधा उपलब्ध करणार आहोत की जिथे मुलांना खेळणी असेल, स्त्रियांना बाळांना दूध पाजण्यासाठीच्या जागा असतील, त्याच्यानंतर मुलांना छोटे टेबल आणि खुर्च्या असतील, मुलांसाठी स्पेशल मेन्यू असेल की ज्याच्यामध्ये आरोग्यवर्धक तो मेनू असेल, लापशी असेल किंवा सोजी असेल, मॅगीऐवजी शेवया असतील. आता हल्ली मुलं मॅगीच्या मागं लागतात, परंतु आपल्या पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या ज्या शेवया आहेत घरगुती, तर त्या जर तुम्ही मॅगी बनवता तशा बनवल्या तर त्या अतिशय आरोग्यवर्धक होतात. तर चांगल्या प्रकारचं जेवण, आरोग्यवर्धक जेवण अगदी माफक दरात आणि लोकांना पाहिजे तसं ऑर्डरप्रमाणे ही या आपल्या अवनी संस्थेमार्फत, अवनी हॉटेलमार्फत मिळणार आहे. तर यामध्ये ज्या स्त्रिया सक्षम झालेल्या आहे होण्याचा प्रयत्न करतात त्यांना आम्ही स्वयंपूर्णा म्हणतो. ज्यांना स्वयंपूर्ण बनायचं आहे तर स्वयंपूर्णा म्हणून हा गट एकत्र आलेला आहे आणि हा स्वयंपूर्णा गट हा अवनी हॉटेल चालवणार आहे. तर याच्यातनं सगळ्यात महत्त्वाचं की एक चांगला संदेश जाईल की सक्षमीकरणासाठी या स्त्रिया स्वतः पायावर उभ्या राहिलेल्या आहेत, दुसऱ्यांकडं मदत मागण्याऐवजी स्वतःच्या पायावर उभं राहून त्या स्वतःचं सक्षमीकरण करतायत आणि आर्थिक स्वतःचा विकास करतायत. आणि आम्हाला आनंद याचा होतो की ज्येष्ठ अभिनेत्री शबानाजी आझमी ज्यावेळी त्यांना समजलं की आम्ही हा उपक्रम घेतोय उपेक्षित स्त्रियांना सोबत घेऊन, त्यांनी लगेच समर्थता दर्शवली की मी यासाठी कोल्हापूरमध्ये येणार आणि ह्या महिलांना सोबत मी राहणार. तर जसं आमच्यासमोर विचार आहे शाहू महाराजांचे, शाहू महाराजांनी दलित गंगाराम.